नाशिक लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ सातपूर परिसरात राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी खासदार हेमंत गोडसे यांच्यासह महायुती घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी काढण्यात आलेल्या रॅलीला सातपूर पोलीस स्टेशन परिसरातून सुरुवात झाली. या रॅलीचा शुभारंभ मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते झाला. रॅली सातपूर पोलीस स्टेशन इथून सातपूर वसाहत परिसरात काढण्यात आली. या रॅलीला नागरिकांनीही उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. यावेळी आमदार सीमा हिरे, माजी नगरसेविका इंदुमती नागरे, प्रकाश लोंढे, शशिकांत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश पदाधिकारी बाळासाहेब कर्डक, नानासाहेब महाले, शहराध्यक्ष रंजन ठाकरे, युवक शहर अध्यक्ष अंबादास खैरे, भाजपचे पदाधिकारी विक्रम नागरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी समाधान जेजूरकर, श्रीराम मंडळ, नाना पवार यांच्यासह महायुती घटक पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारार्थ मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी नागरिकांनी गर्दी करत या रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.